नमस्कार मित्रांनो, तर मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मी स्वागत करत आहे. तर मी आणि आमची पूर्ण टीम, पूनम, मुक्ताताई, कांचन सर्व आम्ही निघालो आहोत बदलापूरला. आपल्या सुनंदाताई आहे त्यांच्या नातवाचा नामकरण सोहळा होता. तर इकडे बघा मेघाली आहे, सर्वजण आहे तिथे, पूनम आहे, कदमताई आहेत आणि ते मी आहे. मागे कांचन बसलेली आहे, तिच्या बाजूला मेघाली, किरण बसलेली आहे आणि या आहेत आपल्या सुनंदा ताई, ज्यांच्या नातवाचा नामकरण सोहळा आहे आणि आम्ही बदलापूरला आलो होतो. तर त्या नातवाला घेऊन आल्यात दाखवण्यासाठी. मी तुम्हाला नाही दाखवणार त्याला, कारण तो अजून छोटा आहे आणि छोट्या मुलांना नजर लवकर लागते, त्यामुळे आपण आता नाही बघायचं, थोड्या दिवसांनी दिसेलच तुम्हाला. तर खूप क्यूट होता आणि तो झोपला होता. तर इकडे बघा लगेच हॅकर, हा आहे आपला हॅकर आयुष आणि हॅकरच्या बरोबर लगेच दुसरा पण आपला तयार झालेला आहे. पण मी त्याला विचारते याला काय बोलतात सांग तरी, पण तो काय मला सांगायला तयारच नाही. सॅमीचा हा डान्स बघून सगळे तर हसत होते. सॅमीचंच काय झालं त्यालाच नव्हतं माहिती. सॅमीचा डान्स झाला लागेल आयुषने पण मस्तपैकी एक डान्स करायला गेला, पण त्यांनी तो पोज मारली. आणि त्याच्यानंतर आपण ज्या कामासाठी आलो होतो म्हणजे नामकरण सोहळा, आपल्याला नाव काय बाळाचं ठेवलं हे बघायचं आहे ना, तर लगेच बघून घ्या. तर इकडे बाळाचं नाव ठेवलं आहे 1 2 3 श्रीतिक असं या बाळाचं नाव ठेवलेलं आहे आणि खूप क्यूट आहे. त्यानंतर इथे सगळ्यांसाठी गेम होतात, तर इथे मी हिला जिंकवण्यासाठी खुर्ची दिली, मी दिलेली आहे माझ्या बाजूला आणि पटकन ती जिंकली आणि बसली.
जोरदार तालियां हो जाए.
पण जिंकून फायदा काय, बक्षीस भेटलं ते Chocolate.
Thank you so much, thank you, thank you. छोटासा प्राइस, चलो.
तर सर्वांनी चॉकलेट दिलं. त्यानंतर अजून गेम होते पुढे, तर त्या गेम खेळण्यासाठी सर्वांना लेडीजला उभं केलेलं, तिकडे जेंट्सला उभं केलेलं आणि प्रत्येक पदार्थावरती त्यांना नाचायला सांगितलं. तर आता तुम्ही समजले असतील हे लोकं कुठल्या याच्यावर नाचतायत. वडापाव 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 हे गाणं होतं आणि ते नाचतात सर्वजण आणि मी त्यांची व्हिडिओ काढते. तर इकडे जेंट्स लोकांनी घेतल्यात गरबा खेळायला, कारण गरबाचं गाणं होतं, तर लेडीज पण आपल्या काय मागे ना. आणि इथं आजीबाई इथं बघा मस्त नातवाला घेऊन नाचते आणि लगेच नाचून झाल्याच्या नंतर आपल्या सॅमीचा डान्स बघा. सॅमीचा डान्स तर वेगळाच आहे, सगळाच हटकेमध्ये आहे. इकडे कांचन पण कुठे मागे नाही राहिले, ये जोरात एकदम. सर्व डान्स वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही दोघींनी मस्तपैकी एक रील काढली, कांचन आणि मी रील काढली कारण आम्हाला आरसा भेटला. आणि त्यानंतर जेवणासाठी आम्ही गेलो. आता तुम्ही जेवणात बघू शकता एवढे छान छान मेनू होते. आम्ही सर्वजण लाईनीमध्ये जेवणात उभे होतो. हे सर्व जेवणासाठी मेनू आहेत आणि जेवण खरंच सुंदर होतं आणि खूप छान होतं, स्वादिष्ट होतं. दहीवडाची टेस्ट एक नंबर होती, म्हणून मी ती खाता खाता मी व्हिडिओ काढली. आपण जास्त दाखवू शकत नाही कारण व्हिडिओ छोटीच बनवायची आहे, पण दहीवडा आणि बाकीचं जेवण खूप छान होतं. त्यानंतर आम्ही सेल्फी बूथवरती रील काढायला सुरुवात केली. मी सुरुवात केल्याच्या नंतर सर्वांनी सुरुवात केली. इथे लगेच कांचन पण कुठे मागे नाही राहिले, कांचननी पण मस्तपैकी एक रील काढली. कांचनच्या नंतर मुक्ताताई आणि पूनमनी पण मस्त एन्जॉयमध्ये एक रील काढली. त्यानंतर आम्ही पूनमला सांगितलं का तू एक स्वतःची व्हिडिओ काढ, तर तिनेसुद्धा काढली.
आपली नगरसेविका होणार आहे लवकरच, तर त्यासाठी रील पाहिजेच ना. तर चला, त्यानंतर आपला हॅकर आणि आपला सॅमी दोघांनी मिळून एक रील काढली. यांची रील बघत नाही तर मग आता आपली किरण मॅडम का मागे राहील? मग किरण बोलते मला पण काढायची आहे आणि तिनेसुद्धा एक छान अशी रील काढली. रील काढल्याच्या नंतर आम्ही सर्वांनी एन्जॉय खरंच खूप केलं. इथे माधुरीनी पण रील काढले. आणि चला आता आम्ही निघालोय घरी. जाता जाता आमच्या सर्वांचं एकदा ऐका.
हाय एव्हरीवन, आम्ही आता लालसंगीच्या नातवाच्या बारशाला आलेलो आहे आणि आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे, खूप धम्माल मस्ती केलेली आहे. आणि आमच्यासोबत आमच्या होणाऱ्या नगरसेविका सुद्धा आहे, त्या सुद्धा इथे आलेल्या आहेत.
हाय गाईस, सबस्क्राईब करा.
चला.